नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आषाढी एकादशी आहे आणि एक चांगला कार्यक्रम बघायला मी तुम्हाला घेऊन जातो. मीठगवाणे परिसरातील ज्येष्ठ नागरिक संघाचे काही पदाधिकारी काल निमंत्रण देण्यासाठी घरी आले होते. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही कार्यक्रमाला जातोय. तो कार्यक्रम काय आहे तुम्हाला दाखवायचा आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला. आज आषाढी एकादशी आहे, सर्वत्र विठुनामाचा जयघोष सुरू आहे. अशाच पद्धतीने एक जयघोष मीठगवाणे परिसरात सुरू आहे. ज्येष्ठ नागरिक संघ मीठगवाणे परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी पंचक्रोशी ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना केली आहे आणि या संघाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. विठुनामाचा गजर करत या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होते, प्रारंभ होतोय. चिरेखन फाटा ते जैतापूरपर्यंत सागरी महामार्गाच्या दुतर्फा झाडे लावण्याचा संकल्प या ज्येष्ठ नागरिक संघाने केला आहे, त्याचा प्रारंभ होतोय. हा कार्यक्रम आपल्यालाही पाहता यावा यासाठी मी हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि किमान एक तरी झाड लावूया असा संकल्प करून आपण आज आषाढी एकादशी साजरी करूया.
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
विठुरायाच्या प्रतिमेला पुष्पहार घालून या कार्यक्रमाचा प्रारंभ होतोय.
त्यांच्या प्रेरणेमधून त्या ठिकाणी आम्ही हा पुढाकार घेऊन करत होते.
आपणही सर्वजण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊया.
त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आणि दादांच्या हस्ते प्रतिमेला.
तर आपला हा जो रिपोर्ट आता इथे आपल्या इथे वार्ताहर आलेले आहेत ते राजन लाड, हे जे आता जे युट्यूबवर काही कार्यक्रम तयार केला पाठवला तो शासन दरबारी जाणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देत आहोत. त्यानंतर आम्ही आम्हाला एक ज्येष्ठ नागरिकांचं एक विरंगुळा स्थान असावं आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यामागे काही गावातील प्रमुख लोकांशी चर्चा करून ते काही देवराई म्हणून भाग असतात त्या आपण त्याच्याकडून तो देवराई हा शासकीय भूखंड असतो, तो कलेक्टरांच्या अखत्यारीत असतो, त्यांच्याकडून प्राप्त करून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. त्या
तुम्ही आम्ही जिवंत आहोत. तुम्ही आम्ही नव्हे तर या संपूर्ण पृथ्वी तलावरची जी जीवसृष्टी आहे ती जीवसृष्टी केवळ पाणी आणि या झाडांच्यामुळं जिवंत आहे.
आणि या पंचक्रोशी ज्येष्ठ नागरिक संघटनेला एकदा माझ्यातर्फे शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते.
एकही वड, पिंपळ, उंबर, कडुलिंब ही जी झाडं आहेत जी निसर्गाचं संतुलन राखतात त्यातलं एकही झाड लावलं गेलं नाही. ती सरकारतर्फेची ही खंत व्यक्त केली गेली.
आणि ह्या गेल्या अडुसष्ट वर्षात जे काय भयंकर परिणाम आपण आता माणसं भोगतो आहोत की भयंकर तापमान वाढलेलं आहे, पाण्याची पातळी खाली जाते आहे, तर ते हळूहळू लोकांमधून उद्रेक व्हायला लागल्यानंतर सरकारला थोडीशी जाग आली आणि त्यांनी एक कांदळवन किंवा तुरुची झाडं अशा प्रकारचे समुद्राचं रक्षण करण्यासाठी काही झाडं लावण्याचा प्रयत्न केला. पण ते एक थोडंसं अगदी मलमपट्टी लावण्यासारखं आहे. तर मी काय म्हणेन की आपल्या स्थानिक जी झाडं आहेत त्यात मला एक झाड आठवतं, म्हणजे मी लहानपणी त्या झाडावर खेळलेलो आहे. आमच्या गावात ते गाडी, ते झाड म्हणजे उंडल. उंडल हे इतकं महत्वाचं झाड आहे की ते समुद्राची धूप थांबवतं, त्याचं लाकूड इतकं प्रचंड उपयोगी आहे आणि त्याची जी फळं आहेत त्याच्या उंडलापासून जे तेल निर्माण होतं त्या तेलाला तोडच नाही आहे, ते जहाज बांधणीसाठी वगैरे वापरलं जातं. परंतु आपण आधुनिक या कारखान्यांमध्ये निर्माण होणाऱ्या रंगांमुळे आपण ते उंडलाचं तेल विसरलो. आणि आता सरकारतर्फे जर कुठल्याही योजना किंवा राबवायच्या असतील, सांगायच्या असतील तर कुठला तरी समाज समाजाने आंदोलन करावं लागतं, कुठला तरी जातीने आंदोलन करावं लागतं. तर मला ते जातपात इथे उल्लेख करायचा नाही, तरीही मी आपल्या परिसरातील तेली समाजाला एक विनंती करेन की उंडीला उंडलाचं तेल आणि तेली समाज यांचा एक घनिष्ठ संबंध आणि त्यांनीही तेल ही उंडल त्यांनी जोपासली होती. तर माझं त्यांना एक विनंती आहे आणि लाड साहेबांच्या माध्यमातून मी माध्यमांना पण हे सांगू इच्छितो की सरकार दरबारी तुम्ही ही आंदोलन पुढे न्यावं, या उंडलाचं महत्व विशद करावं. जसं तुम्ही कांदळवन आणि इतर झाडं जे धूप थांबवण्यासाठी लावली जातात त्याचप्रमाणे उंडलाचं पण संवर्धन केलं जावं, समुद्रकिनारी ती लावली जावी, ज्या योगे आपल्याला नैसर्गिकरित्या त्यात तेल मिळेल आणि पर्यायानं आपल्या निसर्गाचंही संतुलन राखलं जाईल. तसंच सर्वदूर पोहोचवण्यासाठी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेले आपले लाड साहेब त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचेही आभार. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचाही आपण हे करूया. मला वाटतं आपण अल्पोपहार जो देतोय तो थोडा देऊ शकतो, धन्यवाद देतो, त्याचा त्यांनी स्वीकार करावा आणि यापुढेही असंच आपला पाठिंबा, आपलं पाठबळ आपल्या तुमच्या पाठीशी राहतील अशी मी आशा करतो, अपेक्षा करतो.
हार्दिक स्वागत आहे. प्रत्यक्ष वृक्षारोपण ते सर्व पुरुष मंडळी आणि महिलांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त पांडुरंगाने तुम्हाला आणले होत आहे, संपन्न होत आहे. कृपया सर्व आमच्या संस्थेचं भाग्य आहे.
नाही लक्षात आपण हे करूया म्हणून म्हणजे जसं
हॉटेल मालक जे स्थायिक घेतील.
सन्माननीय
चेऊलकर साहेब बसा जरा खाली, हात लावायला जरा. तिथे असं जमेल का? जमेल तर बघ. हात झाडाला हात लावून. ठीक आहे, ओके. हां, हार घाला. हो चला, ओके, गुड वन.
अतिशय.